राष्ट्रवादी शरद पवार गटाने आपला नवीन शहराध्यक्ष निवडला आहे. महेश गादेकर यांची शहराध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. आज गादेकर यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी मागील अनेक दिवसांपासून ऍक्टिव्ह नसलेले प्रथमेश कोठे यांच्याविषयी प्रश्न विचारण्यात आला. बघा काय म्हणाले महेश गादेकर.
सांगेन मी.
सर, अ, प्रथमेश कोठे कुठे सक्रिय दिसत नाही का?
प्रथमेश कोठेने अजून काय भूमिका आपली स्पष्ट केलेली नाही. दिसत नाहीत म्हणजे त्यांनी भूमिका अजून स्पष्ट केलेली दिसत नाही, परंतु मी त्यांच्याशी आता चर्चा करणार आहे. माझ्या सोळा तारीख झालं ना, मी त्यांच्या घरी जाणार आहे आणि विचारणार आहे, कारण महेश कोठे आमच्या पक्षाकडून उमेदवार म्हणून लढलेले आहेत. आता त्यांच्या कुटुंबियावर तो आघात झालेला आहे आणि त्या आघातात आम्ही पण सहभागी झालेलो आहे आणि त्यांच्या कुटुंबाला वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही. जोपर्यंत आमच्या पक्षात ते आहेत आम्ही त्यांच्याशी जाऊन चर्चा करू आणि त्यांना मेन स्ट्रीममध्ये आणू, मूळ प्रवाहात आणायचा प्र-, प्रयत्न करू.
साहेब, काही दिवसापूर्वी सपाटे साहेबांना पक्षाने निलंबित केलं होतं.
मने हात खाली घेतो.
परवा हर्षवर्धन पाटलाच्या बैठकीत ते दिसले. त्यांचं निलंबन मागं घेतलंय का?
नाही, निलंबन मागे घेतलेला असा स्पष्ट आदेश अजून पक्षाकडे आलेला नाही, परंतु एखादी व्यक्ती बैठकीला येऊन बसल्यानंतर आपला, अ, शिष्टाचार आहे की तू बाहेर जा असं नाही म्हणू शकत.
हं.
त्यामुळं पक्षाने अजून तसा सुस्पष्ट आदेश माझ्या माहितीप्रमाणे तरी दिलेला नाही.
महेश गाडेकर सुद्धा चालले भाजपचे, त्यांना सुद्धा काढता आला नाही बाहेर.
हां,
पक्षाच्या बैठकीत महेश गाडेकर होता ना. ठीक आहे, चला.
असं म्हणजे हा शिष्टाचाराचा भाग आहे. माणुसकी म्हणून आपण असं कुणाचा अपमान करू शकत